जय महाराष्ट्र. तर आजचा जो विषय आहे, विषय परत तोच आहे, कुठला? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेसंदर्भामध्ये जी नवीन अपडेट आहे ती परत महिलांच्या अकाउंटला दुसरा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे, तीन हजार रुपये. तुमच्या अकाउंटला तीन हजार रुपये आले का नाही आले कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर मला प्रश्न विचारा. व्हिडिओ पाहायच्या अगोदरच महिला मला प्रश्न विचारतात आणि उत्तर देणं अवघड होतं, कारण अर्धवट तुम्ही व्हिडिओ पाहिला की अर्धवट प्रश्न मला विचारता. त्यामुळं पहिलं व्हिडिओ पहा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी व्हिडिओमध्येच दिलेलं असतं, पण तरी तुम्हाला मला विचारावं लागतं की असं झालं तसं झालं म्हणून. त्यामुळे ना तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुम्ही मला प्रश्न विचारणार नाहीत. आणि तरी सुद्धा काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण देतच आहोत. तर आत्ताचे सर्वात महत्त्वाची जी अपडेट आहे ती अशी आहे की मला खूप महिलांचे प्रश्न आलेले आहेत आणि महिलांना एवढं टेन्शन आलंय ना की आम्हाला पैसे नाही आले, आम्हाला पैसे नाही आले. जुलै महिन्यात आम्ही फॉर्म भरलाय पण अजून सुद्धा आम्हाला पैसे नाही आले. तर तुम्हाला सुद्धा पैसे येतील दुसऱ्या हप्त्याचे, जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह असेल, तुमच्या अकाउंटला काहीही प्रॉब्लेम नसेल, आधार सीडिंग झाला असेल, आधार लिंक झाला असेल, केवायसी झालं असेल, तुमचं अकाउंट जर तुमच्या फॉर्ममध्ये म्हणजे तुमच्या फॉर्मचं जे स्टेटस असतं ना अप्रूव्हल, तर तिथं तुमच्या फॉर्मच्या स्टेटसमध्ये जर तुमचं अकाउंट आधार सीडिंग दिसत असेल त्या ठिकाणी नक्कीच तर तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. काही काळजी करू नका. आत्ता कुठल्या महिलांच्या अकाउंटला पैसे आलेत आणि अजून येत आहेत अठ्ठावीस तारखे अठ्ठावीस ऑगस्ट पासून, तर ज्या महिलांचे फॉर्म जुलै महिन्यात भरले होते तर काही कारणास्तव त्यांचे पैसे आले नव्हते. मग त्यांचे वेगळे वेगळे कारण होती की कोणाचा फॉर्म रिजेक्ट झाला, कोणाचा पेंडिंग होता, कोणाचा बँक सीडिंग नव्हतं, आधार सीडिंग नव्हतं बँकेत, केवायसी नव्हतं, आधार लिंक नव्हतं, अशा बऱ्याच महिलांना प्रॉब्लेम आलेले होते. त्याच्यामुळे त्या महिलांच्या अकाउंटला पहिला हप्ता तीन हजार आला नव्हता. तर आता त्या महिलांचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आणि आता त्या महिलांच्या अकाउंटला तीन हजार रुपये येत आहेत. तर ज्या महिलांना तीन हजार रुपये अजून आले नाही त्या महिलांनी काळजी करायचं काहीही कारण नाही, तुम्हाला सुद्धा येतील. थोडासा वेळ द्या, वेळ देऊन नक्कीच तुमच्या अकाउंटला काही प्रॉब्लेम नसेल ना, अकाउंट व्यवस्थित लिंक असेल, आधार लिंक असेल, आधार सीडिंग असेल, केवायसी झाला असेल आणि तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं तुमचा फॉर्म अप्रूव्हल असेल, म्हणजे जर तुम्ही या योजनेच्या पात्र आहात असा जर मेसेज आला असेल आणि तुमच्या बँकेचा कुठलाच प्रॉब्लेम नाही, बँक एकदम व्यवस्थित क्लिअर दाखवतोय, आधार सीडिंग वगैरे सर्व झाले, तर तुमच्या सुद्धा अकाउंटला तीन हजार रुपये आता येतील किंवा तुम्हाला किंवा तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये साडेचार हजार रुपये तीन महिन्याचे येतील. तीन महिने कुठले? जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, असं तीन महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटला सुद्धा येतील. त्यामुळं काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. खूप टेन्शन मध्ये आलेला आहात तुम्ही, तर टेन्शन घेऊ नका. जर तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे तर तुम्हाला काळजी करायचं काहीच कारण नाही, तुमच्या सुद्धा अकाउंटला पैसे येतील. तर हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि काही महिलांचे मला असे मेसेज आले की ताई आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे आणि परमनंटली रिजेक्ट रिजेक्ट झालेला आहे. तर बघा, मी कालच या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर दिलं होतं की जर तुमचा फॉर्म फक्त रिजेक्ट दाखवत असेल म्हणजे दोन कारण आहेत तुमचे फॉर्म, म्हणजे दोन पद्धती आहेत तुमचे फॉर्म रिजेक्ट व्हायचे. एक पद्धत कुठली आहे ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला, तरी पण मला मेसेज येत आहेत म्हणून मी परत हा मुद्दा थोडासा नमूद करते इथं की तुमचे दोन पद्धती आहेत फॉर्म रिजेक्ट व्हायचा. एक जे आहे ते अशी आहे की समजा तुम्ही जर फॉर्ममध्ये काही व्यवस्थित डॉक्युमेंट भरले नसतील, एखादा तुमचा मोबाईल नंबर व्यवस्थित नसेल, अकाउंट नंबर नसेल किंवा तुमचा आधार नंबर व्यवस्थित नसेल, चुकला असेल, केवायसी झालं नसेल किंवा मग तुमचं अजून काही प्रॉब्लेम असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. आता जेव्हा तुमचा फॉर्म अशा पद्धतीने रिजेक्ट होतो ना तेव्हा तुम्हाला एडिटचं ऑप्शन येतं तुमच्या तिथंच फॉर्मच्या तिथं तुम्ही ज्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरलाय तर जेव्हा तिथं एडिटचं ऑप्शन येतं ना तेव्हा तुम्ही एडिटच्या ऑप्शनच्या तिथंच तुम्हाला व्ह्यू रिझन असतं. म्हणजे जेव्हा तुम्हाला तो मेसेज येतो की तुमचा फॉर्म रिजेक्ट झालाय, तुम्ही फॉर्मवर लॉग इन करून परत जायचं, लॉग इन केल्यानंतर आणि लॉग इन करून पाहायचं व्ह्यू रिझनवर की तुमचा फॉर्म रिजेक्ट का झालेला आहे, तर कुठल्या कारणास्तव तुमचा फॉर्म रिजेक्ट झालाय ते पाहायचं. आणि ते परत जर तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिलं असेल बाजूलाच त्या फॉर्ममध्येच तर तुम्ही ते फॉर्म एडिट करायचा, म्हणजे तुमचा जो काही डॉक्युमेंट तिथं नसेल ते परत एकदा व्यवस्थित क्लिअर करून सबमिट करायचा, परत एडिट करून तो फॉर्म, बरोबर. ते अशा पद्धतीने एक एडिट होऊ एक रिजेक्ट होऊ शकतो. दुसरी जी पद्धत आहे ते परमनंटली रिजेक्ट होऊ शकतो. आता परमनंटली रिजेक्ट का झाला तुमचा, तुम्ही या योजनेच्या पात्र नाही आहात का, काय झालं, तर ते तुम्हाला तुम्हाला जेव्हा मेसेज येतो ना की तुमचा फॉर्म रिजेक्ट झालाय परमनंटली, तर त्यावेळेस आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा तुम्हाला नेक्स्ट ऑप्शन पण नसतं ना की फॉर्म भरायचं, बरोबर ना. आणि जर तुम्हाला त्यांनी रिसबमिटचा ऑप्शन दिला असेल समजा फॉर्म रिजेक्ट झाल्यावर पण, तर तुम्ही फॉर्म परत एकदा भरू शकता, बरोबर ना. पण जर तुम्हाला त्यांनी रिसबमिटचा ऑप्शन दिलं नसेल फॉर्म भरायचा तर मात्र तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. मग त्यावेळेस तुम्ही काय करायचं की मग जर तुम्हाला परमनंटली रिजेक्ट असं जर तुम्हाला आला असेल मेसेज तर तुम्ही स्थानिक लेवलला ज्या ठिकाणी हे फॉर्म अप्रूव्ह होतात त्या ठिकाणी जाऊन तुम्ही थोडं चौकशी करू शकता. हे कालही सांगितलंय, परत आजही तेच सांगते. परत आज महिलांचे परत मला कमेंट भरपूर आले की आमचा फॉर्म रिजेक्ट झालाय. काही महिलांचे परमनंटली झालेले आहेत रिजेक्ट आणि त्यांना एडिटचा ऑप्शन येत नाही. एडिटचा ऑप्शन येत नाही म्हणजे तुमचा फॉर्म परमनंटली रिजेक्ट झालाय आणि तुम्ही दुसरा फॉर्म पण भरू शकत नाही. आता काही महिलांचं असं पण होतं की फक्त रिजेक्ट झालाय आणि तुम्ही रिसबमिट करू शकता. जर रिसबमिटचा ऑप्शन असेल तुमच्याकडे तर तुम्ही परत तर तुम्ही परत फॉर्म भरू शकता रिसब रिसबमिट करून, म्हणजे पूर्ण तुमचा फॉर्म परत एकदा परत नवीन फॉर्म तुम्ही भरू शकता, असं थोडक्यात सांगते मी. तर हे ऑप्शन तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही, त्यावेळेस तुम्हाला मग दुसरं ऑप्शन आपल्याकडे कुठलंच नाहीये. तर मी काय सांगते, जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर एडिट करा, रिसबमिट. जर तुमचा फॉर्म अजून एक पद्धत आहे, जशी रिजेक्ट झाला असेल तर रिसबमिटचा ऑप्शन असेल तर रिसबमिट करा. आणि हे दोन्ही ऑप्शन तुमच्याकडे नसतील तर तुमचा परमनंटली फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही भरू शकत नाही.
मग तुम्हाला फॉर्म तुमचा भरता येत नाही. त्यामुळं आणि आम्ही पण ह्याच्यामध्ये काहीच नाही करू शकत, कारण का ती जी वेबसाईटची लिंक दिलेली आहे ना ती लिंकच ओपन होत नाही, ते ऑलरेडी सबमिटेड असं येतं तिथे जेव्हा तुम्ही लॉग इन करता, बरोबर ना, तर त्यामुळे ते होणार नाही. पण तरी मी काल एका ताईंना असं सांगितलं होतं की ताई तुमचा फॉर्म जरी परमनंटली रिजेक्ट झाला असेल आणि तुम्हाला जर समजत नसेल कशामुळे झालंय तर तुम्ही असं करा मग की परत एकदा आहे ना दुसऱ्या मोबाईल नंबरवरनं, म्हणजे ज्या मोबाईल नंबरवरनं तुम्ही पहिल्यांदा लॉग इन केलं ना तिथून नका लॉग इन करू, दुसऱ्या मोबाईल नंबर टाकून दुसरा फॉर्म परत एकदा सबमिट करून पहा. असं मी एक ऑप्शन दिलंय, हे होईल न होईल मला नाही माहिती, पण महिलांच्या खूपच तक्रारी आणि विनवणी आहेत मला की ताई तुम्ही काहीतरी करा ना करा ना म्हणून. तर त्यातला एक मार्ग मी असा सुचवलेला आहे की जर तुमचे फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही जो अगोदर नंबर दिला त्याच्यावरनं तुमचं लॉग इन होणार नाही, पण जर होत असेल तर दुसरा नंबर टाकून परत वेबसाईटवर जाऊन लिंक वर जाऊन परत एकदा फॉर्म भरा. लिंक देते मी या ठिकाणी, आता व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक देते मी, परत जाऊन तुम्ही वेबसाईटवर दुसऱ्या मोबाईलवर टाक मोबाईल नंबर टाकून दुसऱ्या नंबरवरनं लॉग इन करून जर तुमचा फॉर्म भरता येत असेल तर एकदा चेक करा आणि भरा. हा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा मेसेज आहे माझा, की एकदा कसं होतं, मी फक्त एक तुम्हाला ट्राय करा असं सांगते बरं का, म्हणजे असं होईलच असं नाही, माझंही तेवढीच तळमळ आहे जेवढी तुमची तळमळ आहे की तुम्हाला पैसे मिळावे, तर माझी तीच तळमळ आहे की या योजनेचा लाभ खऱ्या गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवावा, काही कारणास्तव त्यांना मिळत नसतील हे पैसे तर मिळावे. तर हे एक ऑप्शन आपण आपल्या ह्याच्याकडनं दिलेलं आहे की बाबा होत असेल तसं तर करून बघा, झालं तर लक बाय चान्स तुमचं काम हे होऊ शकतं. तर त्याप्रमाणे तुम्ही फॉर्म भरा एकदा, परत एकदा दुसऱ्या नंबरवरनं लॉग इन करून, तेव्हा जो मेसेज येईल तो येईल. आणि हो, अजून एक एकतीस ऑगस्ट सध्या तरी शेवटची तारीख आहे आपल्याकडे, अजून तर दुसरी तारीख आपल्याला दिली नाही, पण जेव्हा तारीख येईल नवीन तेव्हा आपण तुम्हाला देणार आहोत तारीख, बरोबर. आता सध्या तर त्यांनी एकतीस ऑगस्ट पर्यंतच त्यांनी फॉर्म ते सर्व व्हेरीफाय करून सर्व अप्रूव्हल करून तुम्हाला पैसे येणार आहे, तर त्यामुळे काळजी करू नका. सर्व महिला भगिनींना विनंती आहे, काळजी करू नका, येतील पैसे. हे बघा तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे, आधार सीडिंग आहे, सर्व बँकेचे डिटेल वेगळ्या व्यवस्थित अगदी क्लिअर दिसत आहेत, सर्व व्यवस्थित आहे, मग पैसे येतील ना, काळजी करू नका. आणि उद्या माझ्या माहितीप्रमाणे उद्या एकतीस तारखेला आपल्या नागपूरमध्ये एक मोठा कार्यक्रम होणार आहे या योजनेसंदर्भातच, त्यावेळेस तिथून बऱ्याच म्हणजे जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाख महिलांच्या अकाउंटला पैसे येणार आहेत, त्यामुळे काही काळजी करू नका, निवांत राहा, शांत राहा, तुमचं काम होईल, अजिबात काळजी करू नका, होईल तुमचं काम, मिळतील तुम्हाला सुद्धा पैसे. एकदा फॉर्म अप्रूव्हल झाला, तुमचा अकाउंट क्लिअर आहे म्हणल्यावर पैसे मिळणारच आहेत. त्यामुळे ही माहिती खूप महत्त्वाची आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपला एक प्रयत्न आणि उद्देश आहे तळागाळापर्यंत पोहोचण्याचा या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या या योजनेच्या आणि या व्हिडिओच्या माध्यमातून. नक्कीच अजून तुमचे काही या व्हिडिओवरती प्रश्न असतील तर विचारा, आपण नक्कीच तुमच्या प्रश्नांवरती परत व्हिडिओ बनवूया. आणि उद्याचा व्हिडिओ नक्की पहा, त्याच्यामध्ये आपण काही मोबाईल नंबर देणार आहोत बँकांचे, तर ते पण पाहून घ्या. नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, ह्याला पैसे लागत नाहीत. तर परत भेटूया असाच व्हिडिओ घेऊन तुमच्याच प्रश्नांवरती.
याच योजनेवरती. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.